shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. शाळकरी मुलामुलींना बसवण्याकरता व चाळे करण्यासाठी वेगवेगळ्या कंपार्टमेंटकडून जागा उपलब्ध करून देणाऱ्या तीन कॅफे मालकांविरोधात पोलिसांनी शनिवारी गुन्हा दाखल केलाय. जिल्ह्यात नव्याने रुजू झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी नगर शहरात कॅफे चालकांविरोधात चांगलीच मोहीम राबवली आहे. मुलामुलींना चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत असल्याचा आरोप ठेवत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने शनिवारी रात्री नगर शहरात छापे टाकलेत. यामध्ये the love birds कॅफेचा मालक ऋषिकेश सखाराम निर्माळ, अर्जुनचा मालक अविनाश विलास ताठे, गोल्ड फ्लेम कॅफेचा मालक सार्थक अनिल गंधे व तेथे काम करणारा शिवान मुअंदे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कॅफे शाळा व कॉलेजमधील मुलामुलींना बसवण्याकरिता व चाळे करण्यासाठी वेगवेगळे कंपार्टमेंट करून जागा उपलब्ध करून दिली असा आरोप त्यांच्यावर केला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी छापा टाकून ही कारवाई केली आहे. घरात घुसून तुला आज सोडणार नाही असं म्हणत एका बावीस वर्षीय तरुणीचा विनयभंग केल्याची घटना शनिवारी घडली आहे. याबाबत तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गणेश चव्हाण, संदीप चव्हाण, अजय चव्हाण, अविनाश चव्हाण असं गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. महापालिकेची परवानगी न घेता कुष्ठधाम रोडवरील फ्लेक्स लावल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत महापालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तुषार सातपुते याच्या विरोधात तोफखाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाडिया पार्क परिसरातील टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या दारू अड्ड्यावर छापा टाकून दारूच्या बाटल्या व मोटरसायकल असा एकूण सदोतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आशिष संतोष घरवाडवे, हर्षद संदीप काळभोर अशा दोघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगार शहरातील पाटील गल्लीत सुरू असलेल्या तिरट जुगारावर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. पाच जणांवर ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. प्रवीण पेंडुलकर, आकाश थोरात, तेजस तेजस पाडरे, शिवा सदलापूरकर, अविनाश वराडे असं गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.